नाही इथं. गेले दहा पंधरा वर्ष कुठल्या कामाचं तुम्ही बोलला नाही, आज बोलताय. खाली बसा. आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय. एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला आलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा. चला. आणि म्हणून गेले पंधरा वर्ष आपण कधी पण शब्द काढला नाही. इथं रस्त्यावर काही मुठभर मुरुम किंवा पाठीवर मुरुम कोणी टाकलं बघितलं नाही, कुठला बंधारा झालं बघितलेलं नाही, पाणी अर्ध का बघितलं नाही. पण एक मिनिट, पस्तीस वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं. सोळा हजार कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं. पाणी पंच्याण्णव टक्के पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कोणाची तरी सुपारी घ्यायची, चांगल्या कामात खडा घालून वरून बोलायचं, आम्हालाही कळतं. आपापल्या आपापल्या ह्याच्यात अवकाशीत राहून बोलायचं, अवकाशीत विकास करून घ्यायचा. ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ काही बोलत राहायचं असं चालणार नाही. ए तुम्ही जरा ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. ए शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा. एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा. सगळ्या गावाला माहित आहे म्हणून सांगतो, हे कुठलं तरी आपली सुपारी घेऊन येऊन बोलणारे लोक.